आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live. नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आमदार अतुल बेनके यांनी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यावर टीका केली होती. त्यावर प्रत्युत्तर देताना डॉक्टर अमोल कोल्हे यांनी बेनके यांचा चांगला समाचार घेतलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी गावागावात कोल्हेंचे जोरदार स्वागत होत आहे. यावेळी निमगावसावा आणि साकोरी येथे ग्रामस्थांनी स्वागत केल्यानंतर डॉक्टर कोल्हे यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी खासदार डॉक्टर कोल्हे म्हणाले की घरात 4 टर्म आमदारकी नव्हती तरी शेतकऱ्यांचं पोरगं खासदार झालं. या खासदार शेतकऱ्याच्या पोराचं पंतप्रधान कौतुक करतात म्हणून तुम्हाला पश्चाताप झाला का, असा सवालही त्यांनी केला. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या कांद्याची माती झाली आणि त्यासाठी संसदेत मी आवाज उठवतो, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडतो म्हणून पश्चाताप झाला. शेतकऱ्याच्या पोराला 3 वेळा संसदरत्न पुरस्कार मिळतो म्हणून पश्चाताप झाला. तुमच्या खासदाराचा देशात 3रा नंबर लागला म्हणून तुम्हाला पश्चाताप झाला. ज्यांच्यामुळे तुमची लॉटरी लागली त्यांचा तुम्हाला पश्चाताप झाला, असे अनेक सवाल उपस्थित करत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी नाव न घेता अजित पवार गटाचे जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांचा चांगला समाचार घेतला. कोण दबाव टाकत असेल तर मी ठामपणे उभा आहे हे लक्षात ठेवा. दबाव टाकणाऱ्यांना सांगा, केंद्रातील मोदी सरकार जाणार आहेच. जुन्नर तालुक्याचा आमदार महाविकास आघाडीचाच होणार आहे. तुम्ही पश्चाताप झाला असं सांगत असला तरी उलट जुन्नर तालुक्याला पश्चाताप झालाय. शिवाजी महाराजांनी कोणाला दगाफटका दिला नव्हता, तुम्ही शरद पवारांना दगाफटका दिला म्हणून जुन्नरच्या जनतेला पश्चाताप झालाय. पुढे अजून विधानसभेची निवडणूक आहे. मी या निवडणुकीतून मोकळा झालो की करारा जवाब मिलेगा. सत्तेतील लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला निधी मिळाला, आता तुम्ही कोणाची पालखी वाहता हे लोकांना कळतंय. यावेळी डॉक्टर कोल्हे यांच्यासोबत विघ्नहर सहकारी कारखान्याचे सत्यशील शेरकर, शिवसेना नेते माऊली खंडागळे, भास्कर गाडगे, माजी आमदार बाळासाहेब दांगट, पांडुरंग साळवे, आनंद चौघुले, जयवंत घोडके, निवृत्ती साळवे, दत्ता गाडगे, शरद चौधरी, सूरज वाजगे आदी उपस्थित होते.
मिळणार आहे का? मंदिर तर झालं, रामराज्य आमच्या शेतकऱ्यांसाठी कधी येणार हा प्रश्न होता. आणि आता जेव्हा परवा मी काही विधान ऐकली, तुषार भाऊ, सत्यशील दादा कुणाला तरी खासदार अमोल कोल्हे खासदार झाले म्हणून कोणीतरी सांगितलं पश्चाताप झाला.
त्यांची लॉटरी त्याचमुळे लागली हे नाही सांगितलं.
आणि मला खरोखर प्रश्न पडला की खरोखर का पश्चाताप झाला?
म्हणजे घरात 4 टर्मची आमदारकी नव्हती तर एक शेतकऱ्याचं पोरग खासदार होतं, याचा तुम्हाला पश्चाताप झाला? एक शेतकऱ्याचं पोरग शिरूर लोकसभेचा खासदार होतं आणि देशाचे पंतप्रधान त्याचं संसदेत कौतुक करतात, याचा तुम्हाला पश्चाताप झाला? माझ्या सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या कांद्याची माती झाली म्हणून हा खासदार झालेला शेतकऱ्याचा पोरगा संसदेत माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी आवाज उठवतो, याचा तुम्हाला पश्चाताप झाला? माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्याला दिवसाचं लिटर मागे 10 रुपयाचं नुकसान होतं, त्या दूध उत्पादक शेतकऱ्यासाठी हा शेतकऱ्याचा पोरगा आवाज उठवतो, याचा तुम्हाला पश्चाताप झाला? घरात 4-4 टर्मची आमदारकी नाही आमच्या, पण 4-4 टर्मची आमदारकी नसताना सुद्धा पहिल्याच टर्म मध्ये एक सर्वसामान्य मध्यमवर्गीय राजकारणाची पार्श्वभूमी नसलेला एक शेतकऱ्याचा पोरगा 3 वेळा संसद रत्न पुरस्कार मिळवतो, याचा तुम्हाला पश्चाताप झाला? जेव्हा देशात पहिल्यांदा निवडून आलेल्या सगळ्या खासदारांची क्रमवारी लागली, 545 खासदार अख्ख्या देशातले, आणि अख्ख्या देशातल्या खासदारांची जेव्हा क्रमवारी लागली तेव्हा पहिल्या टर्ममध्ये निवडून आलेल्या खासदारांमध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराचा तिसरा नंबर आहे, तिसरा अख्ख्या देशात, याचा तुम्हाला पश्चाताप झाला? माऊली शेठ म्हणतात तसं लोकांच्या मनात ही भावना आहे की ज्यांच्यामुळे लॉटरी लागली त्यांचा तुम्हाला पश्चाताप झाला. असं प्रत्येकाचं आपापलं म्हणणं आहे. पण हा पश्चाताप जर झाला असेल, मगाशी तुम्ही म्हणालात बऱ्याच जणांना दबाव आहे, बऱ्याच जणांना या गोष्टी आहेत.
प्रतिनिधी मंगेश पाटे, निमगावसावा. महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.